नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष पाहत आहोत चालू घडामोडीची सिरीजमध्ये आणि पुढचं आहे सतीश कौशिक, प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत हे आणि 1983मध्ये मासूम चित्रपट जो आहे त्याच्यात त्यांनी अभिनय केलेला आहे आणि 1993मध्ये रूप की राणी हा जो चित्रपट आहे तो त्यांचा पहिला दिग्दर्शित केलेला चित्रपट आहे. तुम्हाला सगळ्यांना परिचयाचा असलेला चित्रपट आहे हा. आणि कागज 2 हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरलेला आहे आणि वयाच्या 66व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. ओके, सो ते एक लक्षात ठेवायचं आहे. काय आहे त्यांचं नाव तर सतीश कौशिक, सतीश कौशिक. त्यानंतर पुढचे आहेत जयंता महापात्रा. कोण आहेत हे तर प्रसिद्ध इंग्रजी कवी आहेत ज्यांना आपण पद्मश्री पुरस्कार सुद्धा दिलेला आहे. स्वयंवर व इतर कविता हा त्यांचा काव्यसंग्रह आहे. Close the sky 10 by 10, close the sky 10 by 10 हा त्यांचा प्रसिद्ध कविता संग्रह आहे ज्याच्यामुळे त्यांना प्रसिद्धी जास्त मिळाली, तर तो त्यांचा काव्यसंग्रह आहे. 2015मध्ये जी काही वाढलेली असहिष्णुता आहे तर त्याचा निषेध करण्यासाठी म्हणून 2015ला त्यांना मिळालेला पद्मश्री त्यांनी पुन्हा परत सरकारला केलेला आहे. त्यानंतर साहित्य अकादमीचे फेलो बनणारे पहिले भारतीय इंग्रजी कवी ते ठरलेले होते 2019ला. सो त्यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर अतिशय प्रसिद्ध व्यक्ती बाबा महाराज सातारकर, त्यांचं निधन झालेलं आहे. 1936मध्ये साताऱ्याला त्यांचा जन्म झालेला होता. 11व्या वर्षापासून त्यांनी गायनाचे धडे जे आहेत तर ते घेतलेले आहेत आणि प्रसिद्ध, अतिशय प्रसिद्ध असे कीर्तनकार महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले आणि त्यांचा वारसा जो आहे तर त्यांचे नातू जे आहेत चैतन्य महाराज, तर ते पुढे आता कीर्तनकार म्हणून आणखी नावारूपाला आलेले आहेत. त्यांनी 1983मध्ये चैतन्य आध्यात्मिक ज्ञानप्रसार संस्था जी आहे, व्यसनमुक्तीसाठीचं केंद्र जे आहे तर ते त्यांनी सुरू केलेलं आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून त्यांना पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्यासोबतच 1994मध्ये ज्ञानपीठ प्रतिष्ठान जे आहे त्याची त्यांनी स्थापना केलेली आहे. पुढचे आहेत सांख्यिकी तज्ज्ञ CR राव, ज्यांना आपण जिवंत आख्यायिका म्हणून सुद्धा ओळखतो, कारण त्यांना मिळालेलं जे काही ज्ञान आहे ते त्यांनी जनुकीय विज्ञान असेल, मानववंशशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, त्या सगळ्या अभ्यासात पारंगत असलेले सांख्यिकी तज्ज्ञ CR राव यांचं वयाच्या 103व्या वर्षी अमेरिकेत निधन झालेलं आहे. ज्यांना 1968मध्ये पद्मभूषण आणि 2001मध्ये पद्मविभूषण असे दोन्ही पुरस्कार यांना मिळालेले आहेत. पुढच्या आहेत अँटोनियो सुसान बॅट, ज्या की ब्रिटिश कादंबरीकार आहेत, ज्यांच्या 1990ला त्यांना बुकर पुरस्कार पझेशन रोमॅन्स या पुस्तकासाठी त्यांना बुकर पारितोषिक मिळालेलं होतं. त्यानंतर हे पुढचं महत्त्वाचं आहे, मोहम्मद हबीब आहेत, जे की माजी कर्णधार आणि दिग्गज फुटबॉलपटू, मला वाटतं माझ्या डोक्यामागे चाललंय का, हा दिग्गज फुटबॉलपटू आहेत ज्यांना बडे मिया म्हणून ओळखलं जातं, तर त्यांचं निधन झालेलं आहे. आयोगाने जर असा प्रश्न आपल्याला विचारला की मोहम्मद हबीब हे नाव खालीलपैकी कुठल्या खेळाशी निगडीत आहे? तर लक्षात ठेवायचं आहे बॉल किंवा हबीब तर फुटबॉल पटू असं लक्षात ठेवायचं आहे. बडे मिया म्हणून प्रसिद्ध होते. त्यानंतर आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या आशा कार्यकर्त्या ज्या आहेत तर त्यांची चळवळ कुणी पुढे आणलेली होती? तर ती शशिकांत अहंकार जे आहेत तर त्यांनी ती चळवळ जी आहे ही पुढे आणलेली होती. त्यांचं हॅलो फाउंडेशन आहे, या हॅलो फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी ही जी चळवळ आहे भारतात वैद्यकांची चळवळ जी आहे तर त्यांनी पुढे आणलेली होती. शशिकांत अहंकार, शशिकांत अहंकार लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा आशा ही कार्यकर्ती ही संकल्पना नव्हती त्यावेळेस त्यांनी ही संकल्पना गावोगावी ठिकठिकाणी गावांमध्ये वैद्यक जे आहे त्या वैद्यकांना न्यायला त्यांनी सुरुवात केली त्यांच्या हॅलो फाउंडेशनच्या माध्यमातून. त्यानंतर जगातले सर्वात वयोवृद्ध व्यक्ती आहेत जोस पॉलिनो गोम्स नाव आहे त्यांचं, ब्राझीलचे व्यक्ती आहेत ज्यांचं वयाच्या 127व्या वर्षी निधन झालेलं आहे. इतकं मोठं दीर्घायुष्य त्यांना लाभलेलं आहे. त्यानंतर सिल्वेस्टर दा कुन्हा आहेत. अमूल गर्लची ॲडव्हर्टाईज आपल्या सगळ्यांनी बघितलेली आहे, अटरली बटरली डिलिशियस, तर ती जाहिरात सुरू करणारे सिल्वेस्टर दा कुन्हा. पुन्हा आपल्या सगळ्यांना परिचयाचा असलेला वृत्त निवेदकाचा चेहरा विश्वास मेहेंदळे, आकाशवाणी दिल्ली केंद्र आणि मुंबई दूरदर्शनचे पहिले वृत्तनिवेदक असणारे विश्वास मेहेंदळे यांचं निधन झालेलं आहे. पुढे आहे ज्युनियर मेहमूद, प्रसिद्ध अभिनेते ज्यांनी की वयाच्या 9व्या वर्षापासूनच बालकलाकार म्हणून चित्रपटामध्ये कार्य केलेलं आहे. नईम सय्यद, ॲक्च्युली त्यांचं खरं नाव आहे नईम सय्यद. 1966मध्ये मोहब्बत जिंदगी हे, सॉरी मोहब्बत जिंदगी हे हा त्यांचा पहिला चित्रपट होता 1966मध्ये. त्याच्या आधी त्यांनी 9व्या वर्षापासून बालकलाकार म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर फातिमा बीबी आणि हे सँड्रा डे ओ'कॉनर यांचं दोघांचं लक्षात ठेवायचं आहे. या USच्या सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या न्यायमूर्ती आहेत, पहिल्या महिला न्यायमूर्ती सँड्रा डे ओ'कॉनर, त्यांचं 93व्या वर्षी निधन झालेलं आहे. त्यानंतर अक्षय लक्ष्मण गवते 23 वर्षाचे देशातले पहिले अग्निवीर आहेत ज्यांचं निधन झालेलं आहे. सियाचीनला असताना त्यांनी देशासाठी जीव गमावलेला आहे त्यांचा. सो देशातले पहिले अग्निवीर 23 वर्षाचे बुलढाण्यातले अक्षय लक्ष्मण गवते हे आहेत. त्यानंतर गीतांजली अय्यर आहेत, पहिल्या महिला इंग्रजी वृत्तनिवेदिका, त्यांचं निधन झालेलं आहे गीतांजली अय्यर. सो हे लक्षात ठेवायचं आहे. Gitanjali Iyer, Sandra Day O'Connor, Junior Mehmood, Vishwas Mehendale, त्यानंतर जॉस गोम्स, शशिकांत अहंकार, त्यानंतर इथे असलेले मोहम्मद हबीब, CR राव, बाबा महाराज सातारकर, जयंता महापात्रा आणि सतीश कौशिक, ही सगळी माहिती लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.